आपण डेली प्रश्नपत्रिका तुमच्याकडून लाईव्हमध्ये सोडून घेतोय, त्यामुळे विद्यार्थ्यांना एक कॉन्फिडन्स आलेला आहे की बाबा ही गड्डची भरती आहे, प्रश्नपत्रिका या पद्धतीने येत आहेत, मग आम्हाला नेमकं किती प्रश्न या ठिकाणी करेक्ट आले पाहिजेत जेणेकरून आम्ही सेफ झोनमध्ये जाऊ. तर ताण घेऊ नका, सगळं ए टू झेड आपण माहिती पाहणार आहोत. दोन कामं पहिल्यांदा तुम्ही करा मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही फॉर्म भरून घ्या. नोंदणी आणि मुद्रांक विभाग फक्त दहावी पासवरून आहे, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला नसेल पहिली गोष्ट तुम्ही फॉर्म करून घ्या. दुसरी गोष्ट तुम्ही काय करायचं आहे, ही जी प्रश्नपत्रिका आहे ती मोफत आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे याची पी डी एफ, ठीक आहे. तुम्हाला वेळ नसेल तर कमीत कमी पी डी एफ तरी तुम्ही पाहून घ्या प्रश्नपत्रिकेची. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन दिलेली आहे, दोन तीन तासाचा व्हिडिओ आहे. तर ही प्रश्नपत्रिका ओके, आपल्या दोन तीन प्रश्नपत्रिका झाल्यात, पण कमीत कमी एक प्रश्नपत्रिका तरी पाहून घ्या, मोफत आहे, कुठलाही चार्ज नाही. पी डी एफ पण टेलिग्रामवर मोफत टाकली, व्हिडिओ पण आपण यूट्यूबला मोफत उपलब्ध आहेत, तर ते तुम्ही पाहून घ्या पहिली गोष्ट म्हणजे. तर हे दोन गोष्टी झाल्या. आता तिसरी गोष्ट, तुमची तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल की बाबा तुम्ही फॉर्म भरलेला आहात, गड्डची भरती आहे, प्रमोशनच्या चांगल्या संधी आहेत, वेतन चांगलं आहे, परमनंट नोकरी आहे, तुम्ही जोखून द्यायला तयार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी आपला EXAMWADI YouTube channel आता सातत्याने या ठिकाणी कंटिन्युटीने या ठिकाणी कामाला तर लागलेलाच आहे. ओके, नोंदणी आणि मुद्रांक भरतीसाठी. मग इथं जर बघितलं तर आपल्याला हे विषय तर माहितीच आहे. मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न आहेत, इंग्रजी इंग्रजी व्याकरणचे पंचवीस प्रश्न, मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न आणि गणित बुद्धिमत्ताचे पंचवीस प्रश्न. याला विशेष म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे सगळेच्या सगळे प्रश्न आपल्याला सोडवणं गरजेचं आहे. असं म्हणायचं नाही की माझे ऐंशी बरोबर आले आणि वीस मग मी टिक मार्कच केले नाही, तसं करायचं नाही. सगळेच्या सगळे परीक्षेमध्ये टिक मार्क करून तुम्हाला यायचे आहेत. ओके, सगळेच्या सगळे काय करायचे, टिक मार्क करून यायचं आहे. पहिली गोष्ट ही लक्षात ठेवा. प्रत्येकाला दोन दोन गुण आहेत, म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुणाचा हा पेपर असणार आहे. आणि वेळ पण काही थोडासा नाही, भरपूर वेळ दिला मित्रांनो, एकशे वीस मिनिट वेळ दिलेला आहे. मग आता हे सगळा जर अंदाज घेतला आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तर तुम्ही बघणारच आहेत, ठीक आहे, कारण ही संपूर्ण पी डी एफ आपण लाईव्हमध्ये पण तुमच्याकडून सोडून घेतलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण आपली टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्रामवर पण याची तुम्हाला पी डी एफ टाकलेली आहे, काय प्रॉब्लेम नाही. ओके, हे दोन्ही जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं, ठीक आहे, दोन्हीचा जर या ठिकाणी मेळ घातला, तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की बाबा या ठिकाणी जर प्रश्नपत्रिकेचं या पद्धतीने स्वरूप आहे तर आपल्याला या ठिकाणी मार्क मित्रांनो किती घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती आपण एका झटक्यामध्ये आता तुम्हाला क्लिक करतो आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला एक मोटिवेशन भेटेल. नव्हे मोटिवेशन नव्हे तर तुम्हाला एक प्रकारे जबाबदारी तुम्हाला वाटेल की आपल्याला एवढी मार्क मिळवायचीच आहेत. तर आपण या ठिकाणी प्रत्येकाने सुरुवातीला टार्गेट ठेवायचं आहे की या शंभर मार्कापैकी शंभर मार्कापैकी मला कमीत कमी या ठिकाणी ऐंशीचं सुरुवातीला तुम्ही टार्गेट ठेवायचं. काय करायचं मित्रांनो, तर ह्या शंभरपैकी, ठीक आहे, ह्या शंभरपैकी तुम्ही काय करायचं आहे, ऐंशीचं या ठिकाणी टार्गेट ठेवायचं आहे प्रत्येक आपल्या एक्झामवाडीच्या विद्यार्थ्यांनी. आणि ऐंशी म्हणता म्हणता परीक्षेपर्यंत मी तुम्हाला कधी नव्वदपर्यंत घेऊन जाईल हे तुमचे तुम्हाला पण समजणार नाही. फक्त माझ्या सहवासामध्ये राहा, कंटिन्युटीने राहा, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो समजणार पण नाही की आपण यार ऐंशीचे नव्वदपर्यंत कसे गेलो. भले तुम्ही आता तीसवरती असाल, चाळीसवरती असाल, काही प्रॉब्लेम नाही, हळूहळू ऐंशीचा टार्गेट ठेवा. ऐंशीवरून आपल्याला काय करायचं आहे, नाईंटीपर्यंत या ठिकाणी जायचं आहे. बस, तुम्हाला दुनियातली कुठलीही ताकद अडवू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. पेपर कितीही सोपा असू द्या तरीसुद्धा ऐंशी नव्वद मार्क, त्यात इंग्रजीसारखा मित्रांनो या ठिकाणी विषय आहे. बरेच विद्यार्थ्यांना इंग्रजीचं भीती वाटते, त्यामुळे असे विषय आहेत. सोबत या ठिकाणी अनिश्चित कालासाठी या ठिकाणी जी के आपण बघतो, जी केचा आपल्याला भरोसा नसतो की काय विचारलं जाईल, कसं विचारलं जाईल. आता मी तुमच्यासाठी नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे टॉप टॉप प्रश्न, जे की या ठिकाणी तांत्रिक रिलेटेड प्रश्न आपण म्हणूया, त्या डिपार्टमेंट रिलेटेड प्रश्न कसे विचारला जाऊ शकतात, कोणत्या अधिनियमानुसार कोणती या ठिकाणी प्रणाली या ठिकाणी सुरू झालेली आहे, ह्या डिपार्टमेंटचा या ठिकाणी कार्य काय आहे, काय आहे, सगळ्या बारीक सारीक खचाखळगा आपण ह्या तांत्रिकमध्ये या ठिकाणी कव्हर करतो आहे. सगळ्याच्या टू the point मित्रांनो तुम्हाला notes, online test, video lecture हे सगळं सगळं तुम्हाला पाहिजे की मला वाटतं तुम्हाला वाटतं की एकाच ठिकाणी तेही क्वालिटी आणि सर्व काही टू the point पाहिजे आहे, तर आपण फक्त दोनशे ऐंशी रुपयामध्ये तुमच्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. आता जे विद्यार्थी यूट्यूबला बघत आहेत मोफत ते ठीक आहे, ओके. ज्यांना टेलिग्रामला थोडंफार पाहिजे आहे ते आपण देतोच आहे, परंतु ज्यांना सगळंच पाहिजे आहे तर त्यांच्यासाठी मित्रांनो फक्त दोनशे ऐंशीमध्ये उपलब्ध केलेलं आहे. यामध्ये जर तुम्ही समावेश झाला तर मला नाही वाटत की तुम्ही नाईंटीच्या खाली येऊ शकता, ठीक आहे. एवढा मी तुम्हाला विश्वास देतो आणि तेवढं मित्रांनो मीही एफर्ट्स घेणार आहे की तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवणार आहे, नाईंटीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पोहोचवणार आहे, ठीक आहे. त्याच्या पलीकडे तुम्हाला काही ताण घ्यायची गरज नाही, तुम्ही कट ऑफमध्ये येणार म्हणजे येणार, तेवढं जर तुम्ही केलं तर. आणि तुम्हाला वाटतं की नाही नाही मला एवढ्यावर थांबायचं नाही, मला अजून बाकीच्या सरळ सेवा भरती, रेल्वे भरती, एम पी एस कंबाईन ज्या पण बाबा दहावी बारावी ग्रॅज्युएशन माझ्या पात्रतेनुसार जेवढ्या पण आहेत त्या त्या संधी मला ग्रास्प करायच्या आहे. कोणती ना कोणती एक परीक्षा मला मी या ठिकाणी क्रॅक करायचीच आहे, गव्हर्नमेंट नोकरी मिळवायचीच आहे, तर मी म्हणेल की तुम्ही ह्या आठशे पन्नासच्या आपल्या लाईव्ह बॅचमध्ये तुम्ही जॉईन व्हा मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्व कंटेंट तर या ठिकाणी भेटत आहेत, सोबत नवनवीन जे अपडेट आहेत ते तुम्हाला भेटत आहेत आणि तुम्ही टचमध्ये राहता, कारण डेली आपले लाईव्ह क्लास असल्यामुळं डेली आपण तुम्हाला एका ग्रुपमध्ये ॲड केलेलं असल्यामुळं तुम्हाला कोणत्याही कंटेंटची चिंता नाही, कोणत्या नोट्सची टेन्शन नाही, कोणत्या प्रश्नपत्रिकांची टेन्शन नाही, कोणत्या व्हिडिओ लेक्चरचं टेन्शन नाही, सगळं काही एकाच ठिकाणी एक वर्षापर्यंत हे सगळं मित्रांनो तुम्हाला भेटत राहतं. जॉईन केल्यापासून तुमची व्हॅलिडिटी चालू होते. त्यामुळं शक्य असेल तर या आठशे पन्नासच्या बॅचमध्ये जॉईन व्हा, किंवा नसेल तुम्हाला वाटतं की मला फक्त नोंदणी आणि मुद्रांक भरतीसाठीच परिपूर्ण पाहिजे तर त्याच्यासाठी सुद्धा दोनशे ऐंशीमध्ये तुम्हाला सगळं काही टू the point दिलेलं आहे. ओके, चॉईस is तुमची तुमची काय आहे पसंत आहे, परंतु अभ्यासाला लागा. फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भा फॉर्म कसा भरायचा आहे, त्याची लिंक काय आहे, काय सर्व माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणींपर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा, कारण याचे फॉर्म जर बघितलं तर तुलनेने खूप कमी येत असतात मित्रांनो. बाकीच्या तलाठी भरती, पोलीस भरतीच्या तुलनेत जर आपण जागा बघितल्या तर खूप कमी येत असतात. त्यामुळं या संधीचा नक्की लाभ घ्या. गट डची भरती असल्यामुळं बरेच विद्यार्थी फॉर्म भरत नसतात, त्यांना क्लास वन क्लास टूच्याच पोस्ट पाहिजे असतात. तर ह्या भरतीचा तुम्हाला नोकरीच पाहिजे कोणती ना कोणती, असा जर मेंटॅलिटी असेल, अशी मानसिकता असेल, तशी तुमची गरज असेल तर आवर्जून या संधीचा तुम्ही सोनं करायचं आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल लाईक करा आणि नक्की आपल्या ह्या दोनशे ऐंशीच्या बॅचमध्ये जॉईन व्हा. लवकरच ही फी वाढणार आहे, तर सर्व आपली ही जी काय ऑफर चालू आहे तर त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. धन्यवाद.